सन 2023-24च्या वार्षिक वर्षाच्या कृषी विभागाच्या पुरवणी मागण्यावर सन्माननीय सदस्य आदरणीय बाळासाहेबजी थोरात, माननीय अनिलजी देशमुख, माननीय यशोमतीताई ठाकूर, माननीय वैभव नाईक, माननीय नाना पटोले, माननीय आमदार रोहित पवार यांनी विविध विषयावरती या ठिकाणी चर्चा केली.
वेळच नाही. उत्तर घ्या ना.
अध्यक्ष महाराज, पीक विम्याच्या पैसे मिळत नाहीत याबाबतची या ठिकाणी प्रामुख्याने काही सदस्यांची तक्रार आहे. याबाबत अग्रिम पीक विमा पहिल्यांदाच देशामध्ये 1 रुपयात पीक विमाची योजना लागू केली. त्यात अग्रिम पीक विम्याची रक्कम आतापर्यंत शेतकऱ्याच्या खात्यावर 2600 कोटी रुपये या ठिकाणी अध्यक्ष महाराज गेलेली आहे. आताही काही या ठिकाणी पीक विम्याचे पैसे अग्रिमचे देणं चालू आहे. अध्यक्ष महाराज, 2019-20 आणि 22-23 मधील गारपीटच्या संदर्भामध्ये अवकाळी पाऊस यामुळे झालेल्या नुकसानीपोटी जे काही पैसे दिले गेलेले नाही 450 कोटी, हे खरं तर त्या काळामध्ये हा यशोमती ताईने विचारलेला प्रश्न आहे.
पुरवणी मागण्या मान्य झाल्यानंतर बोला. पुरवणी मागण्या मान्य केल्यानंतर बोला.
त्यावेळेस त्याच पालकमंत्री होत्या, मंत्रिमंडळातही होत्या आणि त्या काळातले नेमके हे पैसे आहेत याची माहिती घेऊनही आपल्याला पटलावरती या ठिकाणी अध्यक्ष महाराज सांगतो. जुलै महिन्याच्या पीक विम्याच्या संदर्भामध्ये मी अगोदरही सांगितलं की जवळजवळ 2600 कोटी रुपयाचा पीक विमा अग्रिम या ठिकाणी या महाराष्ट्रातल्या जवळजवळ 56 लाख शेतकऱ्यांना देण्यात आलेला आहे. 1,35,600 शेतकऱ्यांना अमरावती जिल्ह्यातल्या त्या ठिकाणी मिळालेला नाही जे म्हणतायत त्याची माहिती घेऊन मी पटलावर ठेवेल. सिंधुदुर्गमधील आंब्यावर थ्रिप पीक रोगाचा फवारणी अनुदान मिळण्याबाबत वैभव नाईकांनी मागणी केलेली आहे. त्याबाबत नक्कीच कृषी विभाग सकारात्मक विचार करेल. नाना पटोले साहेबांनी या ठिकाणी अवकाळी पाऊस आणि गारपीटग्रस्तांना ते खरं नाहीये, तसं उत्तर द्यायला नाही पाहिजे, पण आदरणीय उपमुख्यमंत्री मोदयांनी सकाळीच याबाबत निवेदन केलंय आणि पंचनामे करण्याचे आदेश या ठिकाणी प्रशासनाला दिलेले आहेत. विम्याचे पैसे या ठिकाणी मिळाले नाहीत असं रोहित पवारांनी या ठिकाणी सांगितलं. मी त्यांना पुन्हा एकदा या ठिकाणी सांगतो की देशामध्ये इतिहासात पहिल्यांदाच 1 रुपयाच्या योजनेमध्ये 57 लाख शेतकऱ्यांना 2600 कोटी रुपयाचा विमा हा आतापर्यंतचा इतिहासातला सर्वात मोठी रक्कम अग्रिममध्ये या सरकारने दिली आहे. हे या ठिकाणी मी आवर्जून या ठिकाणी सांगतो. आणि मी माननीय आपल्या साक्षीने या ठिकाणी अध्यक्ष महाराज, कृषी विभागांतर्गत मागणी क्रमांक D3 बाब क्रमांक 34 ते 38 खालील सादर केलेल्या कार्यक्रमावरील अनिवार्य खर्चाकरिता सन 2023-24 या आर्थिक वर्षासाठी 9,000चा लाक्षणिक पुरवणी मागण्या सभागृहाच्या मान्यतेसाठी सादर केलेल्या आहेत. त्यास मान्यता देण्याची आपणामार्फत मी सभागृहास विनंती करतो.
अध्यक्ष महाराज, महसूल व वन विभागाअंतर्गत वने या प्रभागाकरता मागणी क्रमांक C7 अनिवार्य अंतर्गत बाब क्रमांक 32 अन्वये 1000 रुपये फक्त इतक्या रकमेची पुरवणी मागणी सभागृहात सादर करण्यात आली असून सभागृहाच्या सर्व सदस्यांनी ती एकमताने मान्य करावी अशी मी सर्वप्रथम सभागृहास विनंती करतो. अध्यक्ष महाराज, मागणी फक्त पुरवणीमध्ये 1000 रुपयाची होती, पण सन्माननीय 7 सदस्य.